सातारा जिल्हा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अशोकराव थोरात यांनी सर्व शिक्षण संस्थांना सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चामध्ये सामील व्हायचं आवाहन केलंय. दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा मोर्चा निघणार आहे. अशोकराव थोरात यांनी झूम ऑन न्यूज मराठीला बोलताना सांगितलंय की महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व माध्यमांच्या, विशेषतः मराठी माध्यमांच्या अनुदानित शाळांची अतिशय दयनीय स्थिती झाली आहे. विविध समस्यांमुळे बहुतांश शाळा या शेवटच्या घटका मोजत आहेत. त्यातच शासनाच्या वतीनं विविध शासन निर्णय काढून या शाळा आणखीनच अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गोरगरीब विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करता या सर्व शाळा वाचवायच्या असतील तर सर्वांना एकत्रितरित्या संघर्ष करावा लागणार आहे. खालील महत्त्वपूर्ण विषयावर तातडीनं निर्णय व्हावा यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ आणि महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ तसेच राज्यातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या संघटना मिळून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता एकाच दिवशी एकाच वेळी प्रत्येक जिल्ह्यामध्ये महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये महामोर्चामध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच शैक्षणिक क्षेत्रापुढील समस्या आणि प्रश्न हे शासनाच्या स्तरावरून त्वरित सोडवण्यात यावेत या मागण्या असणार आहेत. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता संदर्भातील शासन निर्णय हा रद्द करून मागील अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासन निर्णयाप्रमाणे कार्यवाही व्हावी असं निवेदन दिलं जाणार आहे. तसेच राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीबाबत अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय शिक्षण संचालक यांनी काढलेलं पत्र रद्द करून पदभरतीस मान्यता देण्यात याव्यात. शिक्षक भरतीबाबतचं पवित्र पोर्टल रद्द करावं, ते रद्द होईपर्यंत वर्षातून किमान दोनदा शिक्षक भरती करावी आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. यासोबतच चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार घोषित केल्याप्रमाणे टप्पा वाढ ही त्वरित देण्यात यावी. शाळांचे वेतन तर वेतनेतर अनुदान आणि सातव्या वेतन आयोगाच्या वेतनावर मिळावं. याशिवाय इतर महत्त्वाच्या मागण्या या शासनानं सोडवल्या पाहिजेत आणि शासनाला हे सर्व शक्य आहे असं या आंदोलकांचं म्हणणं आहे. अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या संस्थेच्या सर्व शाळा बंद ठेवाव्यात. मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोर्चासाठी उपस्थित राहून प्रत्येक शाळेनं आपले निवडक विद्यार्थी पालकांच्या लेखी संमतीनं मोर्चास आणावेत. तसेच संस्था चालकांनी आपल्या सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना शाळा बंद करून मोर्चाला जाण्यास परवानगी द्यावी तसा लेखी आदेश काढावा. यासोबतच शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, चेअरमन, सचिव आणि सर्व संचालक मंडळ यांनी मोर्चाला उपस्थित राहावं असं आवाहन केलं आहे.
सध्या महाराष्ट्र सरकारने शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठा गोंधळ घातलेला आहे आणि त्याच्यामुळे शिक्षण क्षेत्रामधील विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्यावर फार मोठा आघात यामुळे झालेला आहे. शैक्षणिक क्षेत्रामधील गुणवत्ता फार कमी व्हायला लागलेली आहे. त्याचं कारण महाराष्ट्र सरकारने शिक्षणामध्ये अतिशय चुकीचे काही निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळं संतप्त होऊन आम महाराष्ट्रामधील जनता ही महाराष्ट्र सरकारच्या शैक्षणिक धोरणाच्या विरोधात वळलेली आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी आणि पालक यांचं अहित होत आहे. त्यांना दर्जेदार, गुणवत्तापूर्ण आणि मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळत नाही आहे. गरीब आणि श्रीमंत विद्यार्थ्याच्या शिक्षणामध्ये फरक झालेला आहे. म्हणून विद्यार्थी हित जपण्यासाठी आणि त्यासोबतच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक यांचं हित जोपासण्यासाठी म्हणून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या अनेक संघटना, त्याच्यामध्ये महाराष्ट्रात शिक्षण संस्था महामंडळ, सर्व शिक्षण संस्था, त्याचबरोबर मुख्याध्यापक संघ महामंडळ, सर्व मुख्याध्यापक, शिक्षकांच्या संघटना व कर्मचाऱ्यांच्या संघटना, त्यामध्ये प्रयोगशाळा परिचारांची संघटना आहे, त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं असलेलं म्हणजे लेखनिकांची संघटना आहे, शिपायांची संघटना आहे. ह्या सगळ्यांना कुठं ना कुठं फटका बसलेला आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र शिक्षण क्षेत्रामध्ये गुणवत्तेत कमी पडत चाललेला आहे. एकूण देशामध्ये आता महाराष्ट्र सातव्या आठव्या क्रमांकावर चाललेला आहे. भाषेचा वाद आहे, मराठी भाषेला तिथं अस्मिता मिळत नाही, मराठी भाषेच्या शिक शाळा बंद पडत आहेत, किंबहुना जाणीवपूर्वक बंद केल्या जात आहेत, कमी पटसंख्येच्या शाळा बंद केल्या जात आहेत, शिक्षक भरती होणार नाही अशा पद्धतीची पावलं उचलली जात आहेत, शाळांना वेतनेतर अनुदान मिळत नाही, शिपाई मिळत नाहीत. अशा सगळ्या परिस्थितीमुळे शिक्षण क्षेत्रातील या सगळ्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी सबंध महाराष्ट्रामध्ये अकरा तारखेला शुक्रवारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघणार आहे. सातारा जिल्ह्यातही आम्ही असा मोठा मोर्चा काढणार आहोत आणि आमच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
Hemant Patil, Zoom on News, Satara.